गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतंय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव,
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट,
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ.
ओ आज कुठं जायचं नाही तुम्ही. ह्याच्या ह्याच्या उचापती त्याच्या काड्या असं काय करू नका तुम्ही. रानातलं कोण बघायचंय?
काय बघायचंय रानातलं?
रानात तिथं पावसाचं पाणी झालंय, ते कोण काढायचं सांगा बरं.
काय तसली काम सांगते तो मला. मला गावात जावं लागतं, माझा रुबाब काय, तू काय सांगते? मला किती मानणारे माणसं. काय तुम्ही असले बारकी माणसं, तुम्हाला काय कळतं गावातलं?
बारकी माणसं.
मग काय तुम्हाला घर दार ह्याच्या बाहेरचं काय माहित आहे? मला कुठं कुठं जावं लागतं, काय काय करावं लागतं, माझी मला माहिती. चल जाऊ दे मला, काहीतरी माझ्या डोक्याला नको तू वैताग करत जाऊ. काय
मी गुरांचं आणि रानातलं काय करणार नाही. काय वैताग आलाय नुसता मला.
कशाचा वैताग तुला आलाय?
मग काय तर तुम्ही टिकाव आणि खोरं घ्यायचं आणि रानात जायचं, ती काय मला माहिती नाही, तुम्ही जायचं.
आणि कशाने तुला गुरांचा आणि रानातला वैताग आलाय? काय काम असतंय रे तुला?
मग गुरांचं काय काय काम असतं, किती असतं काम गुरांचं?
हो ते पावडर बी निघा ना, मला काय सांगू नको, तुला सांगितलंय काय. आणि होय नाही गेलो तर काय करशील ग रानात?
जाऊच नका की मग सांगते मी तुम्हाला.
काय सांगशील?
संध्याकाळी गिळा भेटणार नाही.
काय
हा फिक्स.
काय करायचंय रानात सांग.
रानातलं पाणी काढायला सांगितलं, किती दिवस झालं तुम्हाला पाणी, पाऊस येतोय रोज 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 रोज.
जाऊ दे पाहू. टिकाव कुठे
टिकाव इकडं
मग काय जेवण नाही भेटायचं म्हणल्यावर गेलं पाहिजे, पोटाला भेटलं तर सगळं हाय. बरं बघ तुम्ही बाहेर आहे काय?
हा बघा बाहेर आहे.
हो सरपंच, काय पावसाने तो राडाच लावलाय राव. हा
आता निसर्ग आहे त्यो मेंबर.
निसर्गाच्या पुढे कोणाचं काय चालणार आहे का सांगा बरं.
तो आलताप तू तर काय सांगू नको लागा, बापाचे जे गॉगल काय घालतोय, हेडफोन काय घालतोय लागा, तुझे नाटक किती.
अहो नाही राव, स्वतःच्या जेव्हा आहे ना तुम्ही कसं काय नाही सरपंच.
सरपंच राव तुम्ही कार्यकर्ते चांगले ठेवा, चांगले ठेवा.
सरपंच सांगा ना, सांगा ना मेंबर सांगा ना सरपंच.
हा अहो बघा की खुशालवानी काठी काय गॉगल काय
काय गावात चार अशी असतात तशी असतात, चालते का असू द्या.
अहो काटे नाही राव, इथे सापडली घेतली म्हणलं कुठे आता रानात चाललो आपण.
काय असले कलर दिलेले सापडत असते वेळा का.
अहो इचू काटा असला रानात मारा फेरा लागला तर पावसा पाण्याचा सरपंच सांगा निघतं का नाही?
तरणा पोरगा आहे, असू द्या, आयुष करू द्या.
सरपंच राव तुम्हाला नमुना गावते कुठे असली तेवढं सांगा मला.
सांगा राव सरपंच मेंबरला.
सगळी गावात पाहिजे, त्याशिवाय गावगाडा चालत नाही, ही
गाव गाडत नाही सांगा राव तुम्ही यांना.
बर ती जाऊ द्या, वर आपलं निधी बिधी बघा वाईस थोडं ह्याच आपलं
लक्षात घ्या. कशाचा चाललंय फॉर्म.
अतिक्रमण आहे का बघा, अतिक्रमण निधी बिधी मिळत नाही.
नुकसानीच
कृषी खात्याची माणसं येऊन सर्वे करून जातील. तुमचं काय आहे ते सांगा, जास्त कमी सांगू नका.
अहो सरपंच अतिक्रमण त्याला निधी कशाला द्यायचा आहे फुकटचा?
आपण म्हणलं पावसा पाण्याचं बघावं आधी,
त्या अतिक्रमण
काय नाही काय नाही,
त्यामुळे विषय होऊन जाईल.
मध्ये ना पण
अतिक्रमण मध्ये निधी ठेवला ह्यांना, हे निधी बिधी नाही काय आहे तीच काढा
अतिक्रमण तर आहे ती आहे, ती वापरताय शासनाचं, आणि तू पुन्हा आणखी तुम्हाला निधी
आणि तुम्हाला वर्ण निधीच पाहिजे मग आहे वर कोणाचं काय तर कोणाचं काय
बरं रानबिन कसं काय सुकायला लागलं का नाही वाढ?
सुकलच की आज, आज ना उद्या सुकल, चांगलं पीक आलं पण होय मग अवघड आहे.
नाही. पाऊस सांगितला सरपंच आणि 2 दिवस पाऊस आहे सांगितलं आणि
मग हवामान खात्याचा अंदाज आहे म्हणलं त्याच्या पुढे
मग अवघड राव.
उन्हाळाच पाऊस आलाय
बरं चला
कोणाचं काय जाणार.
सरपंच.
चहा पाणी घेऊ गावात जाऊ द्या.
चला आपलं
बरं चालतंय, चला जाऊ द्या. काय राहणार तरी या.
हा
हं?
चिकला चला नाही येणार.
या चिखलात नाही काय बघणार तुम्ही रानात, काय दाखवणार तरी?
नाही नाही तर चाला येणार नाही. चला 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 बाहेर चला.
चला चला.
लग्न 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 नव्हतं तेव्हा वाटायचं लग्न असावं, लग्न करावं. आता केलंय लग्न तर भोग कर काम. लग्नाची हौस होती ना, करायचं काम. मग काय विचार करतोय का? आणि या भोगाशी फिरत होता चांगला गावात तर नको, काढ पाणी. काय म्हणते, तुकडा नाही भेटायचा, करावं तर लागलच की. पण काढायचं कुठं पाणी? शीत इकडं जाय ना इकडं जाय ना, काढायचं कुठं नेमकं? हा काय करावं, वैताग झालाय.
सागर भाऊजी, आज कुठं दिवस उगवलाय नक्की?
अहो हे काय इकडं दिवस हितच आहे की पूर्वेलाच उगावलाय. अहो वहिनी, अहो काय सांगायचं, हे पाणी लय झालंय रानात.
तुम्ही आज चक्कर आहे ना,
आणि ती म्हणली तुम्हाला भाकरीच द्यायची नाही, पाणी नाही काढलं रानातलं.
मग काढा की पाणी.
काढतोय की, पण तुम्ही इकडं कसं काय?
आमचं हे दिसलं का तुम्हाला?
कोण?
अहो, आमचं ते करणीचा कांदा.
मेंबर वय नाही दिसलं.
हा. अहो सकाळ धरून कुठं गेलेत म्हणलं, रानात जातो, रानात लय घाण झाली या, बघतो काय झालंय ती.
दिली तुमच्या हातात तुरी.
का हो? अहो नाश्ता केला नाही काय नाही, काय डबाच घेऊन आलते मी त्यांना.
दिली. मेंबर एवढं शान आहे का? मेंबर गेला असेल ते प्रियंका कड आणि तुम्ही हिथं आलाय व्हय बघाय. तुम्हाला सांगितलं असेल चालले रानात काम आहे.
कसली प्रियंका? काय म्हणायचंय तुम्हाला नक्की?
ती नव्हती वय मध्ये, ती कोण होती त्यांच्याकडे गेला असेल. तुम्हाला सांगा बरं, ह्या पाण्यात काय करणार आहे मी?
बोलताय सागर भाऊजी, तुमच्या जिभेला हाडबीड आहे का नाही?
हो का वहिनी, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं. आजपर्यंत सांगा, आता ह्या रानात हो का मी पाणी काढतोय, हे पाणी झालंय रानात आणि तुमचा मेंबर हिथं काय करणार आहे हो रानात?
हा. अहो माझा नवरा लय काम करतो, तुम्ही 8 दिवसात नेता दाखवता लय कामगार असल्यावानी.
अहो पण पावसामुळे रानात कामच नाही. ती मी माझ्या रानातलं पाणी काढतोय, तुमच्या रानात काय पाणी झालंय वय तवा?
अहो ती म्हणलं की पाणी झालं उसात सऱ्यात लय.
तुम्हाला हेच आहे ना, तुम्ही लय साधे आहे अहो, त्याच्यामुळे तुमचा विश्वास आहे ना मेंबरवर लगेच बसतो. तुम्हाला लगेच ह्या बोटावली ह्या बोटाव मेंबर करतो.
नाही बाय, माझ्या नवरा माझा लय विश्वास आहे.
हो का, आम्ही सांगायचं काम केलंय, प्रश्न तुमचा, तुमचं तुम्ही बघा हे मेंबर कुठे आणि काय कुठे. तुम्हाला सांगितलेलं आमच्यावर कुठला विश्वास, पण हे पश्चाताप होऊ देऊ नका परत.
नाही नाही, माझ्या नवऱ्याचा लय विश्वास आहे.
हा नाही, हा जाऊ द्या जाऊ द्या.
जाऊ का? करा काम तुमचं.
अयो वहिनी थांबा थांबा, डोळ्यात गेले माझ्या.
काय झालं हो? ही कधी नाही येणार रानात ना, ह्याचा परिणाम आहे ही.
हे डोळ्यात बघा आधी.
अहो माती उडली डोळ्यात तुमच्या.
अहो मग काढ की वहिनी, हे तर कोण आहे?
धोकी त्या पाण्याने.
हे पाण्याने धुतात का? अहो डोळा जायचं वेळ झाली की काढा पटकनी.
अहो पण काढायचं कशाने?
अहो का आता कशाने काढते? आता हाताने काढा की कसं तरी काढा लवकर.
अहो धावी पिशवी.
अहो, काय वहिनी तुम्ही पिशवी बी हिथं घेऊन आलाय डोळ्यातलं का?
बरं इकडे या पटांगणाला.
अहो काय मला
मेंबर मग काय मिळेल का नाही निधी फिधी काय वाटतं तुम्हाला?
दिसतंय का?
दिसेना बी, अहो दिसेना की. पटकनी काढा वहिनी डोळ्यातलं.
निधीचा नाही विषय बर का.
ह्यानी काढू का?
हो मेंबर, ही काय हो तुमचा काळी
अहो डोळा घालवायचा नाही माझा.
अहो थांबा, ह्यानीच काढते.
सागर बघा. काय सरपंच काय चाललंय बघा,
काय चाललंय नक्की?
काय चाललंय बघा.
निघलं का?
हा.
जिगरी काळी सागर बघा काय लावलं इकडे.
हाय अजून.
थांबा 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 थांबा.
अहो निघलं असं ना आता बघा नीट.
अहो आग होती वहिनी राव, काय नीट बघा.
अहो तुम्हाला तर म्हणलं इथं पाणी एवढं मोठं धोत्याने डोळा तर.
अहो ह्या पाण्याने धुत्यात वय तुम्ही, तुम्हाला काढाय बी येणार राव.
काय चाललंय मेंबर?
तुम्ही डोळात घालावचाल अहो,
आला का काय पण?
काय मेंबर चाललंय, काय चाललंय?
तुम्ही डोळ्यात घालावचाल.
हवा ही काठी करा, काठी मेंबर.
तुम्ही नीट बघा की अहो आधी वहिनी.
अहो मी तेव्हा मेंबरच्या डोळ्यातलं काढलं नाही तर तुमचं काय आता इथं?
ए, काय चाललंय? काय काय चाललंय? काय चाललंय? काय तू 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 का बस आवाज बंद कर तुझा.
अहो अहो काय,
हं? काय चाललंय? काय चाललंय?
अहो काय चाललंय?
हा? माझ्या तोंड ना ना माझं डोकं हलवलं बाई.
मेंबर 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 सरपंच मेंबर करा.
हा? तू घरी चल, तुझं बघतो ना आज.
मेंबर
हा?
अहो पण झालं काय?
मेंबर मेंबर राहू दे मेंबर.
झालं काय सांग का तू?
सरपंच राहू द्या मेंबर, तुम्ही जाऊ मेंबर.
सोड मला, सोड आता बघतो
अहो काय केलं तुम्ही हे?
लांबले लांबले.
तू घरी चल, तुझ्याकडे बघतो.
तुम्ही चल मेंबर, मेंबर तुम्ही, मेंबर तुम्ही जा तिकडे, मेंबर तुम्ही चला.
हा.
ए, सागर, सागर.
सागर, अरे उठ उठ उठ.
हो सरपंच लागले काय? उठा उठा उठा, जावा तिकडे सावलीत बसू.
मका लागले सर. गाडी दवाखान्यात दवाखान्यात.
सरपंच डायरेक्ट दवाखान्यात मिळतं का? हा, डायरेक्ट दवाखान्यात काय?
पाणी बिणी पाजायचं का?
मग थांबा, पाणी पाजू झाडाखाली पाणी पाजू आणि मग डायरेक्ट घेऊन जाऊ दवाखान्यात त्यांना.
आणा आणा आणतील. हा
बसा सगळं बसा सरपंच, पाणी पाणी पाजा सरपंच, थोडं पाणी पाजा, पाणी पाजा, पाणी पाजा, मारा थोडं पाणी तोंडात, पाणी प्या सागर, पाणी प्या.
पाणी
सरपंच गाडी घेऊन आलो मी.
चल चला.
काय माताना तिथं घ्या रस्त्यावर, इथं कुठं ये राहणार येणार चिखल. चला हे बाटली लावून तिथं.
हा दवाखान्यात चला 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 दवाखान्यात नेलं पाहिजे.
सरपंच आणा दवाखान्यात नेऊ. चला मागं बसवा, मी बस पुढे गाडी आहे. बसवा बस, मला हे घालून द्या. बस चला सरपंच, गाडी चालू पेट्रोल आहे गाडी. सरपंच नाही ते उद्या करून बसले आता काय
चलो काय आता सांगायचं, मलाच मिटवायची पाळी यायची. काय करून बसल्या दोघ जण बी दवाखान्यात दर्शन दुसरं काय आता हे मला निस्तरावं लागणार आहे.
पुढचं आता काय, आता काय
काय किरकोळ कारण असेल पण काय आपल्या डोक्याच्या बाहेरची केस आहे बाबा ही. यांनी लय मोठा उद्योग केलाय.
तरी धरला सरपंच काय झाला असतं राहून मग काय तर
काय करणार आता, काय करावं ते समजा नाही मला. हा काय काय झालं ते बी सांगा ना, ते काय कळा नाही बी त्यांचं.
काय कळा नाही का सरपंच मला दवाखान्यात नेऊ, बघू आता काय म्हणतोय डॉक्टर.
हा नाही ना दवाखान्यात नेलं काय आलंच की दवाखान्यात. उतर उतर.
चप्पल काढायची सरपंच तुम्हाला दवाखान्यामध्ये काय सोपं झालं.
Doctor emergency patient
Doctor doctor emergency doctor, doctor कुठे सोबत पेशंटला?
तिकडून जा.
चेक करा काय झालं, मुका मार लागला ते नेंबरची यांची भांडणं झाली.
काय प्रॉब्लेम काय? बर, कुठं लागले?
आता रानात काय झालं
कुठं कुठं लागले?
दोघांचं कशावर काय झालं ते माहित नाही.
दोघांचं आम्हाला माहित नाही. आता कशावर डॉक्टर जरा मुका मार लागला, मग पडली डायरेक्ट.
डोक्याला लागलं असं पडलंच ते बेशुद्धच झाला. उचलून आणलंय त्यांना आम्ही.
चेक करा बरं.
रक्त रक्त तर दिसत नाही.
नाही रे, मुका मार लागलाय, मुका मार लागला लागलाय.
नाही नाही मुक्का मार लागलाय.
ए भैया, डोळ उघडा, डोळ उघड.
काय कुठे वगैरे बघा बरं, काय इंजेक्शन वगैरे
पट्टी
पट्टी करा काहीतरी, काय डोळ्याला लागले.
इंजेक्शन द्यावं लागेल.
हो द्या की, द्या इंजेक्शन.
दे की सरपंच काय बघा काय म्हणतो
नाही नाही इंजेक्शन द्या.
एक इंजेक्शन देऊया आणि मी कंपाऊंडरला सांगतो पट्टी द्यायला.
हा हा
कमीच दिवस आता.
कुणी द्या, तुम्ही द्या, नाही तर कंपाऊंडरला सांगा.
तुम्ही द्या किंवा तुम्हाला हो हो चालतं.
तुमच्या हाताने झाल्यावर चांगलं होईल डॉक्टर. हा
काय नाव यांचं? नाव आहे
सागर
सागर.
काय इथं लागलं?
दिसते.
जास्त लागले.
हा, मुक्का मार लागला.
बोलतात का ते?
बोला नाहीत काय?
गाडी बसून आले, काय बोलले नाही दोघांनी.
बोललं नाही तर अजूनपर्यंत आणल्यापासून.
ठीक आहे, नो प्रॉब्लेम. थोडस रक्त येत आहे बरं का.
हा, येते येते.
CT scan MRI काढू शकता का तुम्ही?
नाही नाही, एवढं नाही कुठे झालं हो.
बरं
काय बघू, काढू, तुम्ही चिठ्ठी द्या.
तुम्ही द्या, एवढं नाही काय झालं.
MRI करू, स्कॅन करू, हा एक्सरे काढू वाटल्यास.
ठीक आहे, ते धरा. हे तिथं दाबून धरा,
जरा सरपंच जरा तिथे. लावा, लावा.
दाबून धरा, दाबून धरा चांगलं.
चालेल, काय नाही, थोडा वेळ आराम करतो इथं.
ठीक आहे, थोडा आराम करा. मी कंपाऊंडरला इंजेक्शन द्यायला लावतो
चालतंय
चाल चाल चालतं चालतं.
आणि मग ठीक आहे, बघू आता तुम्ही ते कोण जबाबदार कोण लोक आहेत त्या देऊन बघा जरा काय
हा, बघतो ते.
चालतंय
हो हो, चालतं
ठीक आहे.
चालतंय.
हो. बसून द्या, ठीक आहे, बसून द्या. आता वाटतं बरं वाटतंय का?
बरं वाटतंय. इथं झोपा नाही इथं.
बरोबर.
वर
बसा बसा बसा. कशावर काय झालं तुमचं?
चक्कर चक्कर येते.
टेकून बस, टेकून टेकून बस.
ठीक आहे, बसा. हो, चालेल. पाणी पाणी नाही, पाणी द्यायला लागा बरं. बस, लय ना होतं ते. तुम्हीच पे पाणी सरपंच, काय पेशंट साठी काय तुमचं काय कळतच नाही.
हो, माझा बी जीव कस तरी घाबरा घाबरलाय, मला बी पाण्याची गरज आहे.
कशाचा राव?
असं काय करा,
काय आता बघ, डॉक्टर बघ काय म्हणते ते. काय आहे बघा चेक करून.
चालतंय, बघतो.
हा. बघा.
डॉक्टर, काय अडचण?
बोला. तसं काय वाटत नाही एवढं विशेष, परंतु थोडस जखम झाली, त्याला आपण थोडस बँडेज वगैरे केलेलं आहे आणि काय बाकीचं CT scan MRI काढण्याची गरज नाही.
मला वाटतं कसं डोक्याला लागले म्हणून आपले करून घ्यावं, CT scan घ्यावं.
तुमच्या समाधानासाठी एक CT scan काढू शकता तुम्ही.
हा, द्या की चिठ्ठी द्या.
ठीक आहे. आणि काही मी तुम्हाला गोळ्या लिहून देतो, त्या गोळ्या तुम्ही घ्या.
बर,
एक 4-5 दिवसामध्ये पेशंट होऊन जाईल व्यवस्थित, काय अडचण नाही, तशी काय अडचण वाटत नाही मला.
होईल ना व्यवस्थित? काय अडचण नसेल दुसरं.
ठीक आहे.
काय लय मोठा उद्योग आहे सरपंच होणं सोपं सुखाचं नाही.
काय झालं नक्की? काय झालं नक्की?
हे गाव भानगडी, सगळ्या गाव भानगडी सगळ्या बागाला यांची कशावर भांडणं झाल्या तर अजून तपास करायचा आहे.
तुम्ही सरपंच असून तुमचं लक्ष कसं काय नाही लोकांवर? तुम्ही जरा थोडं लक्ष घाला आणि ते सगळं करा.
नाही मिटावं तुम्ही, तुम्ही नका काळजी करू.
ओके, नाव काय त्यांचं?
तुमचं सागर.
नाव काय आहे? सागर. ठीक आहे, सांगा जरा गावात जरा शांत कशी निर्माण होईल बघा.
हो हो, चालतं, पण त्याच्यावर लक्ष देणार असते, माझं कामच आहे ते.
ठीक आहे. आपलं काय नाव सरपंच आहे?
माझं नाव सरपंच गजानन धायगुडे.
म्हणजे तुम्ही सरपंचच म्हणतात तुम्हाला?
हो, सरपंच.
म्हणजे तुम्ही खरे सरपंच आहे का नुसतं म्हणतात तुम्हाला?
नाही ना, सरपंचच आहे, गावचा सरपंच आहे मी.
म्हणजे आपल्याच गावचा का?
हो हो, म्हणजे तुम्हाला माहित नाही, असं तुम्ही राजकारणात नसल्यामुळे तुम्हाला त्यातल्या काय भानगडी माहिती नाही.
बरोबर, ठीक आहे. नाही, मी त्यात नसतो ना मी, म्हणजे राजकारणात नसल्यामुळे कळतं आम्हाला बाहेरून थोडंसं, पण कसं असतं आम्ही लक्ष देत नाही मुद्दाम अगोदर विचार.
तेच सरपंच तर नाव माहित पाहिजे की, असं काय मग.
नाही, सरपंचच तुमचा कसं आहे माहितीये का, मी अगोदर काढलं तुमच्याकडून की आपली ओळख आहे का नाही.
बरं, ठेवा ओळख असू द्या,
आलं का? हा बरं, thank you. अशी पेशंट लावा जरा आम्हाला.
बिलाचं बघू मग नंतर.
म्हणजे हे असं बिलाचं असं नाही, तुम्हाला बिल द्यावं लागेल
देऊ की काय सरपंचाला मागायचं म्हणल्यावर अवघडच झालं तुमचं.
मग आमची घरपट्टी हे करा तुम्ही, माफ करा, चालतंय.
करतो सगळं, घरपट्टी पाणीपट्टी भरून टाकतो तिकडे तिकडे, तुम्ही नका काळजी करू.
हा बरं, पेशंट पाठवा, पेशंट.
येऊ का? हो पेशंट चला, पेशंट या.
नाही ना, तुम्ही पेशंट पाठवता म्हणलं आम्हाला.
हो हो, पाठवून देतो. मला काय किती बी पेशंट पाठवतो. चला घ्या घ्या पेशंट चला.
चला चला या, पुढचं पेशंट घ्या.
काय पाटील, काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे? हे बघ अर्जुन, तुला सांगू, तू माझ्या संग बोलूच नकोस. तू हॉटेलवर येऊन तुम्ही दोघांनी काय धिंगाणा केला? चाकू दाखवतो ह्या पाटलाला. अरे नावचा पाटील आहे ह्यो पाटील, समजलं काय?
अहो, तुमचं ऐकून केलं की आम्ही माफी मागितली.
काय केलं?
अरे सागर, अरे काय झालं तुला?
आलं बेवड पडलं कुठं?
काय झालं? बस बस.
हा,
अण्णा काय दारू पिणारा वाटतो काय?
तू मला सांगूच नको बघ, तुम्ही दोघंही तसंच आहेत, गुंड आहेत तुम्ही, गुंड.
हो का? मी तुम्ही माझा आहे म्हणून तुम्हाला सांगा अरे, आणि तुम्ही जर असं करत असाल तर जातो माझा मी.
हे बघ, मला तर तुझा विश्वास नाही बाबा, बिलकुल विश्वास नाही.
अहो त्याला लागलंय काय त्याचं बी राहिलं, पण ते आता सांगतोय काय ते तरी घ्या ऐकून.
नक्की काय झाले मला सांग.
रानात होतो मी, बायको मला म्हणली जया तुम्ही रानात जायचं पाणी काढायचं पावसाचं साठलेलं.
हा
आता म्हणलं बुवा नाही तर म्हणली जेवाय नाही द्यायचे. बरं म्हणलं ठीक आहे जातो. गेलो वाद नको म्हणून आमच्या दोघात. आणि मेंबर ना सरपंच आणि अल्ताब तिघा जणांनी,
हा, मेंबर,
अल्ताब सरपंच मला मागणं हाणले.
सरपंच, या दोघांनी मारले तुला, तिघांनी.
हा
एक काम करू अर्जुनाचा, हे बघ तुला सांगतोय, आपण तिघही जाऊ आता काय, आणि त्यांना सुट्टी द्यायची नाही कोणाला, सरपंचाला, त्या अल्तापला आणि मेंबरला. हे पाटील आहे पाटील, गावचा बी पाटील आणि नावचा बी पाटील, DSP Dhananjay Sakharam Patil. नाद करायचं नाही पाटलाचा नाद. तू चल अर्जुन, घे चला, चल चल.
चल सागर चल, मी तर सुट्टी देत ना नाही. चल ते मला गावून देत, आता मला गाव देत.
ए अरे ह्याला धर, चल.
चल त्यांना सुट्टी देतोय. माझ्या का जरा आता जे जे डोकं फोडलंय तसं दोन दोघांच्या दोघांचं बी नाही डोकं फोडलं, तर नावाचा अर्जुन दादा नाही मी बी.
अण्णा मला चक्करच येते.
तुला तर म्हणतोय बस, पण तू काय बसा ना.
नाही सुट्टी द्यायची ना, तुम्ही आहे ना माझ्यासोबत.
चल. अरे हा पाटील आहे, तू काय काळजी करतो, चल तू.
पाटील बाबा तुम्हाला एक सांगतो, मला तर होतंय कसं तरी, जातो ना आतलीच औषध घेऊन येतो, आता जातो ना असा येतो. ही एक दोन आहेत ना, एक ठिकाण फोल्ड आहे ना एकाच नाही फोल्ड दोन्ही डोके तर बोला.
अरे लय पिऊ नको, होईल लाखाच 12,000.
नाही नाही माझ्या विश्वास ठेवा.
अरे अर्जुन नको जाऊ, ऐकतो
अहो, पाटील माझ्या विश्वास ठेवा. अहो नाही तर माझा बीपी वाढतो. मी जर टाकले ना तर बांधणाचा नुसता नाही राहिला केला, आपलं दारसच होत नाही त्याशिवाय.
बघ बाबा, ना तर होत लाखाचं 12,000.
अहो आता जातो ना असं तू लगेच काळजी कर नका, लक्ष द्या सागरवर, आलोच मी.
हा सागर सागर तू मला पहिले सांगायला पाहिजे होत रे. काय आता
आता काय ना अण्णा, आता बघू त्यांच्याकडे. हे
बघू नाही, बघू आता काय होईल ते फाटेल तुझं. हा पाटील तुझ्या संग आहे, घाबरू नको तू.
तुम्ही आहे म्हणल्यावर नाही का अर्जुन दादा आणि तुम्ही दोघ.
चल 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 तू चल.
आता रे बसली स्वयंपाक करतार जया, तुला काय कळलं का नाही?
काय झालं दादा?
आता सागरला किती रानामध्ये मारलंय सरपंच मेंबर ती बहीण यांना तिघांना.
कोणी मारलंय? का मारलंय त्यांना?
आता का मारलंय हे मला माहिती नाही.
त्यांची काय कारण माझ्या नवऱ्याला मारायची?
आता मला तरी काय माहित, पण बाबा तिथं मेंबर आणि बायका कोणतरी बी तिकडं गेली होती रात, म्हणजे मला असं कळलंय, मला काय माहित नाही. पण भांडण कशावर झाले मला काय त्यातलं कसलंच काय माहिती नाही.
मेंबरने मग माझ्या नवऱ्याला मार बसला. आता बघतेच मी तिच्याकडे जातेच आता.
आयला माझं बी अवघडच होऊन बसलं आता, मोकरच काय खरं नाही बाबा.
सरपंच पण गावून तिथं मारत असतो आता सागर.
नाही नाही सुट्टी द्यायची नाही.
हा सुट्टी नाही आता लका.
माहितीच आपल्या आरोप म्हणल्यानंतर काय खरं आहे तेव्हा?
आणि चाकली मूठ 1.25 लाखाची ठेवा, देण्यात ठेवा जाकली मूठ.
कशाला कोणाला काय म्हणायचं, कोणी
हा कोणाला काय सांगू नका.
हा
तुम्ही सांगू नका, मी बी सांगत नाही, कोणी कोणाला काय म्हणू नका.
तीच की. हा तीच की.
गप बसा, आपण गावून तिथं मारायचं एवढं डोक्यात.
हा नाही नाही सुट्टीच नाही द्यायची त्याला, गावाला गाव द्या.
आयला केस बीस जर पडली, ठोका बिका जर टाकला कोणी पोलिसांची केस बीस जर पडली तर आपलं आपण निष्ठून जाऊन तिकडे सांगू, काय नाही.
मग त्याच्यात
अय अल्ताफ, अरे कुठं चाललाय?
मला का बोलव त्याला काय बघ नाही तर लका काय ते सांगल तिथं जाऊन ताईला घरी गेले सागरच्या का.
आला का ती पळूनच जाते राव. बघा ना आता आग लागो बीग गेलो तर काय विषय होईल. पण ती जळू द्या व जाऊ द्या, पण आहे ना सागरला सुट्टी देत नसतो आपण. आता लय तुडवायचं.
नाही नाही सुट्टी द्यायची नाही, खट कार्यक्रम कर खट.
हा कार्यक्रमच लावायचा.
तू कार अजिबात काळजीच करून आपण आहे ना मेंबर.
हा हा प्यायचं नाही अजिबात.
मग
काय बाया आपलं जर कधी काम उरकायची. काय झालंय?
हाय पाटील बाय, तुम्हाला माहितीये का सागरला सरपंचानी आणि मेंबरनी मारलेले रानात.
काय झालंय? अरे एवढं काय झालं? काय
काय झालं त्यांचं काय माहित, दवाखान्यात नेलं होतं, दवाखान्यात कुठे गेले काय माहित.
आता देवा मारलं
हो, मेंबरनी होय. का मारला मेंबरनी?
हा काय माहित नाही त्यांचं काय झालं.
का मारलं?
सागरला सरपंचानी दोघांनी मारले.
मग आता कुठं बघायचं सागरला? कुठं असेल सागर?
आता काय माहित, दवाखान्यात नेलं तिथं कुठे गेले काय माहित.
अरे बाबा ते तरी नाही बाई, तो लक्ष ठेवायचं कुठं ते.
आम्ही इकडे घरी आलो परत.
आता आम्ही जायचं कुठं त्याला हा?
फोन लावताना तिथं सरपंच होता ना सोबत, सरपंचाला फोन लावू.
बर बर
हा
सरपंच पण होता का?
चल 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 पटकन चल बाया.
हा सरपंच होता.
ए राहू दे चप्पल घालायची चल.
हो का, हो का आहेत?
चल तू चल.
हाना सरपंच, हाना सरपंच.
काय मारताय तुम्ही? हा?
घे, घ्या. रोज काढ घ्या.
हा? मारताय होय?
हो सरपंच, तुम्हाला
समजून घ्या, समजून घ्या.
काय समजून घ्या? एकट्याला काय दोघं दोघं मारताय?
घडलंच तसं तर करणार काय आम्ही?
काय घडलंय?
त्याला विचारा तुम्ही काय गुन्हा केलाय ती.
सरपंच
नाटक ऐकून घेतली आम्ही.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
बस बस, सोडा हा.
पाटील, घेऊन जा पाटील, पाटील घेऊन जा आणला.
लय नाटकं झाली याची. चल तिकडे.
घेऊन जा.
काय झालंय? का मारलं तुला?
अरे मला माहित नाही.
जाऊ सरपंच.
काय झालंय रे?
कोणी कोणी मारलं?
हे मेंबर सरपंच.
का मारलाय मुर्द्यांनी? होय.
का मारलं रे तू? का मारलंय?
बघू आपण, कंप्लीट करू आपण. चला चला, कंप्लीट करू आपण.
राहू दे, अरे राहू दे, राहू दे.
इकडे तू इकडे ये पहिलं. अहो, सोडा, ह्यो काय वाघ आहे व्हय?
काय झालं ते? हा?
काय झालं रे? काय झालं?
लई दादागिरी झाली यांची.
ते सांग काय झालंय ते सांग पहिला.
काय नाटक आहेत मेंबरनी दोघाचे?
काय मेंबरनी
माहिती का तुम्हाला? या दोघाला इतरा काय झालं?
काय झालं? ए काय झालं रे?
सरपंचाला विचारा, मी मागं होतो. सरपंचाला विचारा.
काय झालं होतं?
सगळं त्यांनी बघितलंय आणि आम्ही बी डोळ्यांनी बघितलंय ते सगळं सविस्तर.
हा, काय?
ती दोघं समोर असल्यावर ते
नाटक केलं.
सागर बी बरोबर पाहिजे आणि ती मेंबरीन बी पाहिजे आणि ही बी सगळं तिथं गेल्यावर काय नक्की चाललं होतं त्यांचं ते आम्हाला बघा, समोर बसून
सगळी समोर समोर बसून
तर सरपंच ऐका, मी काय म्हणतो ते ऐका तुम्ही.
आपण भेटू. हा.
तुम्ही म्हणता पण टाळी एका हाताने वाजत नाही.
वाजत नाही, ही मात्र बरोबर आहे.
टाळी दोन्ही हाताने वाजते. जरी काय झालं असलं तरी दोघांची चुकी आहे. काय आहे खरं ते निर्णय लावा पाहिजे.
अहो, पण अण्णा खरं काय आहे तुम्हाला मी सांगतो.
तुला सांगू का खरं काय आहे ते? हा? सांगू काय
तुला? काय खरं
खरं काय आम्ही बघितलंय ना, ती खरं काय आहे आणि खोटं काय आहे हे बघितल्याशिवाय आम्ही काय सांगू शकत नाही.
सगळी समोर समोर
सगळं समोर समोर बघू.
बरं, चला इकडे, इकडे चला. तुला सांगतो.
ए,
बुक्की झाली ना मग. लय नखरे करतो चल चल चल.
मोठी माणसं आलेत मग का बसतोय?
मेंबरला तर उलसक सुद्धा कळत नाही, बिनकामाच्या सागर भाऊजीला मार बसला का नाही?
तुमच्यामुळे माझ्या नवऱ्याला मार बसलाय.
अहो पण मी केलं काय?
मग काय तर त्यांना किती लागलाय मार माहितीये का?
का मारलं? का मारलं?
अहो कोणी मारलं?
नवऱ्याने का मारलं मेंबरने सरपंचाने?
अहो अहो काय कारण माझं ऐकून तर घ्या की ताई तुम्ही.
काय कारण?
काय ऐकू नका, मूस करीत ना आता ठेवून.
काय आहे ते तरी बघू दे ना.
शांत व्हा.
अहो ऐकून तर घ्या की माझं.
शांत बसा सगळी.
काय झालंय मेंबर?
सगळे बसून घ्या.
का तुम्ही आम्हाला आमच्या मागे लागलाय?
बरं बसून घ्या.
नीट सांगा आता.
बसा हो, बसा.
हा.
साहेब, बसा.
नीट सांगा.
हा, नीट सांगा, चला ये इथं.
बसा बसून बसा.
ये इथं चल.
ते मेंबरला बसून द्या. हा, काय झालंय मेंबर सांगा तुम्ही मला दोन वेळा हाणले.
आमच्या डोळ्यांनी बघितलंय आम्ही.
काय बघितलं?
हा? काय करत होतो दोघं तुम्ही?
कुठं?
हा, तिथं झाडाखाली तिकडं.
अहो पण तुम्ही ऐकून तरी घेताय का? तुमचंच कसं दरवेळेस खरं करता हो तुम्ही?
काय ऐकून घेऊ नका, मी आता डोकं खाऊ नका आता दोघं.
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही तर गप्पच बसावं सरपंच.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, थांबा. काय दोघाचं मत आहे ती या.
काजल काय सांगते काय काय झालंय?
हा, नाही, नाही, आता थांबा, थांबा. तुम्ही दोघंच सांगा मला.
अहो हे सकाळ धरून गेलं होतं रानात.
हा.
मग मी चालले डबा द्यायला, तेवढं सागर भाऊजी दिसलं मला रानातलं पाणी काढत होतं आणि ती खांदत होतं, त्यांच्या डोळ्यात उडला चिकूल.
हा. हा.
ती म्हणलं वहिनी थांबाव काढा, मग मी काढत होते भावाच्या नात्याने. मग ह्यांचा दुसराच गैरसमज झाला बघा काहीतरी.
बघितलं ना किती तुझा गैरसमज आहे ती.
ऐकून घेत नाही काय नाही.
मारलंच ना, त्याच्या डोळ्यात गेलं म्हणून तिने काढलं.
अहो, ही नासकी अवलादी माया बरोबर होती दोघी.
अहो तुम्ही खाली बसून बोला की इथं बसा खाली.
हा?
काय तुझ्या नासक्यांचं ऐकून तू केलंस का एवढा धिंगाणा?
मेंबर,
काय म्हणले माहिती का? हो, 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 काय चाललंय हो, हो, तुझ्या
अहो पण मी तुम्हाला म्हणत होते की ऐकून घ्या, ऐकून घ्या माझं.
एक मिनिट ऐका, त्यांना नासकी म्हणतो, यांच्यापेक्षा डबल नासका तू आहे. तू ऐकून घेतलं का? तुझी बायको तुला म्हणत होती ना, ती सांगते ना माझा ऐका माझा ऐका, ऐकलं का रे तिचं?
नाही ना, ह्यांचा दुसऱ्यावर लय विश्वास आहे बायकोपेक्षा.
तर अण्णा
आपल्या माणसावर आपला विश्वास पाहिजे, ध्यानात ठेव पहिल्यांदा.
तुमच्या तर तोंडाचा जाळ करा, तुमच्यामुळे ऐकून
अहो, सरपंच, तुम्ही सांगितलंय, तुमच्यामुळे झालंय.
बरोबर, आपण सांगितलं पण त्याचा विश्वास नको तिच्या मंडळी.
अण्णा अण्णा खरं तुम्हाला
त्यांना कळायला पाहिजे ना.
काय डोकं आहे त्याचं?
सांगू का, आम्ही दोघं बहीण भाऊ मानतो एकामेकाला. हा, मग ह्यांनी विचारायचं, ह्यांनी मागणी येऊन माझ्या डोक्यात हाणलंय.
त्यांनी लोकांचं ऐकलंय.
विचारपूस सुद्धा तू केली नाही नीट.
असं असतं
डायरेक्ट पोरला तू हात घातला होय मारायला. हा,
म्हणून माझ्या पोराला दोघं काय मारून टाकत होता का काय? होय, हा? एवढी चरबी आलती काय? मांदा आलत तुम्हाला?
लाज वाटली पाहिजे तुला, लाज जरा.
तुम्हाला बी सरपंच कळाय पाहिजे, तुम्ही तर गावचं प्रतिष्ठित आहे, तुम्ही
आपण आम्ही चांगलं रानात चाललो होतो.
काळीच आहे माझं ती.
अहो कशाचं काळी सरपंच असलं सांगून लोकांचे घर उद्ध्वस्त होतात माहितीये का तुम्हाला?
बाजूनी
घरोघरी घुसून माणसं मारतात, काळीज काळीज म्हणून.
मग झाले आता सगळं मिटलंय, जाऊ दे इथलं ते सोडून द्या आता.
जाऊ द्या, मरू दे आता, काय झालं असेल, गैरसमज दूर झालाय.
गैरसमज सगळा दूर झालाय.
बर का मेंबर सरपंच, अहो दिसत तसं नसतं काय. आज पोरग जीवाशी गेलं असतं माहितीये का? कळत नाही ह्याला. हा
झाले, जाऊन दे आता, सोडून दे पाटील, सगळं झालं, गैरसमज दूर झालाय.
बर बर, मला बी माफ करा बायको, तू बी माफ कर. चुकून ऐकून बी झालं, दोघांच्या नादी लागून ऐकलं म्हणून मार हे केलं.
अहो सरपंच तुम्ही पण गावातलं करता धरता माणूस आहे की.
करा भलं, ती म्हणते माझं जाऊ द्या.
बघा.
मिटलं सरपंच, चला चला, मिटले सगळं.
चला.
पाटील, चला मिटले, चला चला.